खोपोली येथील नगर परिषद शाळा क्रमांक 3 मध्ये संपन्न झालेल्या सौ रेखा मेहतर यांच्या निरोप समारंभाचा हृदयस्पर्शी वृत्तांत खालीलप्रमाणे आहे. अश्रूंच्या धारा अन कृतज्ञतेची भावना. सौ रेखा मेहतर यांना नगर परिषद शाळा क्रमांक 3 मध्ये भावपूर्ण निरोप. खोपोली. शिक्षक हा केवळ ज्ञानाचा स्रोत नसून तो विद्यार्थ्यांच्या आयुष्याला आकार देणारा शिल्पकार असतो. खोपोली शहरातील साईबाबा नगर परिसरातील नगर परिषद शाळा क्रमांक 3 मध्ये काल डिसेंबर 16 रोजी याचा प्रत्यय आला. गेली अनेक वर्षे आपल्या ज्ञानाने आणि मायेने शेकडो विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या आदरणीय शिक्षिका सौ रेखा गोपीनाथ मेहतर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभ अतिशय भावूक वातावरणात संपन्न झाला. 21 वर्षांचा ज्ञानयज्ञ. सौ रेखा मेहतर यांनी 2009 मध्ये ताकाई माध्यमिक विद्यालयातून आपल्या शिक्षक पेशाची सुरुवात केली. त्यानंतर 2014 मध्ये त्यांची नियुक्ती नगर परिषद शाळा क्रमांक 3 हिंदी माध्यमिक विद्यालयात झाली. 2014 ते 2025 या प्रदीर्घ कालखंडात त्यांनी इतिहास, हिंदी आणि भूगोल या विषयांचे अध्यापन करताना केवळ पुस्तकी ज्ञान दिले नाही, तर विद्यार्थ्यांच्या मनात अभ्यासाची गोडी निर्माण केली. प्रेमळ स्वभाव आणि लाडकी शिक्षिका रेखा मॅडम म्हणजे त्यांच्या मितभाषी स्वभावासाठी आणि सहृदयतेसाठी ओळखल्या जातात. त्यांचा स्वभाव इतका अजातशत्रू होता की शाळेतील कर्मचारी असोत वा विद्यार्थी, प्रत्येकजण त्यांच्याशी जिव्हाळ्याने जोडलेला होता. काल निरोपाचा क्षण आला तेव्हा सर्वांची मने भरून आली होती. आपल्या लाडक्या शिक्षिकेला निरोप देताना विद्यार्थ्यांच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या, तर सर्वांचे प्रेम पाहून खुद्द रेखा मॅडमचेही डोळे पाणावले. मान्यवरांची उपस्थिती आणि मनोगते. या सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. मुख्याध्यापक श्री हर्ष साहेबराव धावारे प्रमुख उपस्थिती, अशोक थोरवे सर, गिरी गोस्वामी सर, माजी मुख्याध्यापक उद्धव दुबे सर आणि प्रशांत दुबे सर. विशेष पाहुणे खोपोलीतील प्रसिद्ध वृक्षप्रेमी ॲडव्होकेट आकाश सोनवणे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक अशोक थोरवे सरांनी अत्यंत प्रभावीपणे केले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून रेखा मॅडमच्या कार्याचा गौरव केला. एक आदर्श शिक्षिका कशी असावी याचे उत्तम उदाहरण म्हणजे रेखा मॅडम, अशा शब्दांत मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. केक कापून झाली सांगता. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपल्या लाडक्या मॅडमला प्रेमाची भेट म्हणून विविध भेटवस्तू दिल्या. निरोप समारंभाचा केक कापून या सोहळ्याची सांगता झाली. थोरवे सरांनी आपल्या रसाळ भाषेत सर्वांचे आभार मानले. वर्गातील फळा आणि खडूचा सहवास सुटला असला तरी विद्यार्थ्यांच्या हृदयातील रेखा मॅडमचे स्थान अढळ राहील, याच भावनेने हा सोहळा स्मरणात राहणारा ठरला.
मला जे माझं जे हे परमनंटचं काम आहे ना, जे जे शिक्षकांनी केलं आहे ना, ते देव माणूस आहे माझ्या दृष्टीने, ते म्हणजे धावारे सर. त्यांच्या मी तुम्हाला सांगितलं, मी माझं बीएड कसं झालं सांगितलं का नाही सगळ्यांना? सांगितलं का नाही?
म्हणजे माझं बीएड झालं ते एक नया पैसा नसताना सुद्धा माझं बीएड झालं. पण माणसाची इच्छा असते का मला शिक्षक व्हायचे, मला शिक्षक व्हायचे. तुम्हाला मी सांगितलं, आपलं एक स्वप्न बघायचं असतं. ते जर स्वप्न आपलं पूर्ण झालंय ना, तर जिंदगीला काय अर्थ आहे? कारण आपण परिस्थितीतून पुढे गेलेलो असतो, आहे की नाही? पण माझं परमनंट जे काम केलं ना, ते रावारे सरांनी केलं. त्यांचं आयुष्यभर मी काय करणार आहे, माझ्या स्मरणात नाव राहणार आहे. मला म्हणजे कसं असतं ते, म्हणजे या शिक्षकांनी मला सांभाळून घेतलं, चौधरी मॅडम वगैरे सगळ्यांनी मला सांभाळून घेतलेलं आहे, त्यामुळे मी सर्व्हिस करू शकते. म्हणजे आपलेपणाचा भावना या शिक्षकांमुळे मला सहकार्याची वृत्ती, आपलेपणा या शिक्षकांमुळे झाली मला.
नियमितपणे शाळेत पनवेलहून येणाऱ्या आमच्या मेहतर मॅडम, नियमितपणे शाळेत पनवेलहून येणाऱ्या आमच्या मेहतर मॅडम, मुलांना आईच्या ममतेनं समजून घेणाऱ्या मेहतर मॅडम, मुलांना आईच्या ममतेनं समजून घेणाऱ्या मेहतर मॅडम, इतिहास हिंदी असो वा चित्रकला, इतिहास हिंदी असो वा चित्रकला, अगदी तन्मयतेनं शिकवणाऱ्या मेहतर मॅडम, इतिहास हिंदी असो वा चित्रकला, अगदी तन्मयतेनं शिकवणाऱ्या मेहतर मॅडम, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही जीव लावणाऱ्या मेहतर मॅडम, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही जीव लावणाऱ्या मेहतर मॅडम.
सब लोगों ने मिलकर ये स्कूल शुरू किया। लेकिन 2009 से लेके जब इंटरव्यू हुआ तो इंटरव्यू में हम सब लोग पास हुए और मैडम की नियुक्ति हो गई टाकई मराठी माध्यमिक विद्यालय में। कुछ दिनों बाद थोड़ा बदलाव हुआ और बदलाव होने के बाद मैंने रिक्वेस्ट की कि मैडम को यहाँ पर भेज दो, रीतापुरे को उर्दू में भेज दो। ऐसे करके यहाँ पर 2014 में मैडम उपस्थित रही और 2014 से लेके आज के दिन तक अगर देखा जाए 2/10/2025 को मैडम आज निवृत्त हुए।
आभारांचे भार कशाला, आता फुलांचे हार कशाला, आभारांचे भार कशाला, आता फुलांचे हार कशाला, हृदयामध्ये घर करूया त्या घराला दार कशाला, हृदयामध्ये घर करूया त्या घराला दार कशाला.